या वस्तीमधले अनुलोम या वस्तीचे वस्ती मित्र म्हणून बिपिनजी मिश्रा अनेक दिवसांपासून कार्यरत आहेत. तसंच ह्या कल्याणमध्ये अनेक वस्ती वस्तीमध्ये अनेक व्यक्ती काम करतात. तसंच आपण आता माहिती आहे तुम्हा सगळ्यांना की आपल्या सगळ्यांचे दैवत प्रभू श्री रामचंद्र यांचं 22 जानेवारीला मूर्ती प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होणार आहे. गेल्या 500 वर्षापासूनचा हा लढा आज आपण जिंकलेलो आहोत आणि हिंदूंचं मानबिंदू असलेलं अयोध्या येथे श्रीराम मंदिर पुन्हा आपण निर्माण करू शकलो. त्यामुळे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांच्या संस्थेची जे काही जुडलेली व्यक्ती आहेत, जे जे वस्तीशहा सुद्धा काम करतात, अशा प्रत्येकांपर्यंत त्यांचा एक मान म्हणून, त्यांचा सन्मान म्हणून अयोध्या येथून श्रीरामचंद्राची ही मूर्ती त्या प्रत्येक वस्तीमित्राला त्यांनी भेट पाठवलेली. त्याबद्दल बिपिनजी मिश्रा यांचं सगळ्यांनी अभिनंदन करायचं. तर त्या मूर्तीसोबतच <clears throat> देवेंद्रजी फडणवीस जे महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी एक स्वतःचं एक शुभेच्छा पत्र बिपिनजी मिश्रा यांना पाठवलेलं आहे. ते मी पत्र वाचून दाखवतोय. पत्र मराठीमध्ये चालेल ना, समजेल ना सगळ्यांना? मित्रवर्य श्री बिपिनजी मिश्रा, सस्नेह नमस्कार. इंग्रजी कालगणनेच्या 2024 या नवीन वर्षासोबतच आपल्या सनातन संस्कृतीचा इतिहासाचेही एक नवीन पर्व सुरू होत आहे. आपणा सगळ्यांना माहीतच आहे, अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा येत्या 22 जानेवारी रोजी होत आहे. परकीय आक्रमणांनी हिंदूंचे मानबिंदू असलेल्या प्रभू श्रीरामाच्या जन्मभूमीवर स्थापित असलेल्या मंदिराचा विध्वंस केला होता. हे कृत्य शारीरिक अथवा आर्थिक आक्रमणासाठी झालेले नव्हते, तर या देशातील सनातन संस्कृतीची सन्मान चिन्हे नष्ट करून या देशाच्या अस्मितेला डिवचण्याचा, अपमानित करण्याचा हा अश्लाघ्य प्रयत्न होता. परंतु या सर्वकष आक्रमणापुढे हिंदू समाजाने कधीही हार मानली नाही. श्रीराम जन्मभूमी मुक्त करण्याचा संघर्ष सतत सुरू राहिला. तब्बल 5 शतके संघर्ष करून अखेर त्याच जागेवर पुन्हा एकदा रामलल्लाला आपण साजेसं विराजमान करीत आहोत. आपल्याला सगळ्यांना आयुष्यात हा दिवस अतिशय भाग्ययोग घेऊन येत आहे. प्रभू श्रीरामांच्या कृपेने श्रीराम जन्मभूमी मुक्तीच्या
भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. तमेव माता च पिता तमेव, तमेव बन्धु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव, तमेव सर्वं मम देव देव. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। तमेव माता च पिता तमेव, तमेव बन्धु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव, तमेव सर्वं मम देव देव। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम।
आरती द्या सर्वांना.
सरोज रज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुबर बिमल जस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे।
शंकर सुमन केसरी
नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर।
प्रभु चरित्र सुनिबे
को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा।
भीम रूप धरि असुर संहारे,
रामचंद्र के काज सवारे।
लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरष उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, भरतहि सम भाई।
तुम मम प्रिय सहस बदन तुमरो जस गावे,
अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा,
नारद सारद
सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सकै कहाँ ते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए पद दीना। तुम्हरे मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भए सब जग जाना। जुग सहस्त्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कांपे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट से हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों युग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरे भजन राम को भावे।
Nitin जी, मैं निकलता हूँ, मुझे थोड़ा आगे मलंगगढ़ में भी कार्यक्रम है। उनकी है, दिनेश जी, दिनेश संभालेंगे। दिनेश जी सोलापुर में विश्व हिंदू परिषद के विस्तारक थे एक साल।